आई आई प्रतीक.
हं. ते बेल बंद कर पहिले. चुंग डुबक डुबुक डुम नाही लागलं पाहिजे.
बाई.
बाई, या की लाईव्हला.
आप पहचानती हैं?
<laughs> बाई,
ये हीरा है और ये उषा है।
हाय. चला पटापट या लाईव्ह मध्ये. बोला, जेवण वगैरे झालं का?
हम गरीब बच्चों की सहायता करने का काम करते हैं।
बाई.
हा,
इन्हें हमने अच्छे खासी नौकरियां भी लगवा दी थी।
चला पटापट या लाईव्ह मध्ये.
बाई.
जेवण वगैरे झालं का?
बाई.
चला पटापट या लाईव्ह मध्ये, प्लीज कमेंट करा.
पिछले हफ्ते वो यहाँ आया था, 15 दिसंबर।
बाई.
जेवण वगैरे झालं का सांगा. आणि आज आहे बैलपोळा. बैलपोळा निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा.
उसके डर से ही वो यहाँ आया।
सर्व माझ्या बांधवांना, भावांना, सर्वांना हार्दिक शुभेच्छा बैलपोळ्याच्या.
प्रसाद तो बच्चों से मिलता है, उन्हें समझाता है, उन्हें यहाँ का पता लिखवाता है, ताकि हमारी सहायता की जरूरत पड़े तो वो बच्चे खुद यहाँ आ सके। इन दोनों बच्चों के बारे में और कोई जानती है? ऐसी कोई बात हुई है जो अजीब लगी?
बोला प्लीज, पटापट बोला सर्वजण.
पिछली बार वो जब यहाँ आए थे तब वो कह रहे थे कि उन्हें कोई दूसरा काम मिल गया है, बहुत जल्दी बहुत पैसा मिलेगा।
हम्म हम्म. तिकून घेणार तर स्कार्फ घेणार.
पडते.
कोण आले प्रतीकले?
हे.
त्याच्या स्कार्फ घेऊन तो. मी तेच सांगू राहील ना मग. बोला प्लीज, पटापट बोला.
बाई.
हाय. चला पटापट या लाईव्ह मध्ये बोला.
बाई.
बाई, ललिता ताई आला ग बाई. आमच्याकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद ललिता ताई, तुम्हाला सुद्धा बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला, जेवण वगैरे झालं का? घडी कर, घडी कर, घडी कर पद्धतशीर, घाई नाही काही. जेवण वगैरे झालं का? पुरणपोळ्या केल्या की नाही?
हमारी जान खतरे में, हमें कोई क्यों मारेगा?
आता टच झालं की काय पाय एकदा.
नाही.
नाही. हा बोला. हाय हाय. जेवण वगैरे झालं का? बाई लाईव्हला आल्यानंतर बोलत पण नाही. <laughs>
बाई.
हाय डायलॉग कशामधला आहे सांगा, पटापट सांगा. बिग बॉस मधला आहे, हे एकदम फेमस झालेला डायलॉग आहे. बाई <laughs> हे मी ते ठेवलंय माय मी तुमचं. अच्छा, माझं स्टेटस ठेवलं तुम्ही ललिताताई. कोणचं? हे मी स्टेटस ठेवलं हो का? स्टेटस ठेवलं तुम्ही कॉमेडी पिक्चर, कॉमेडीचं का? कोणाचं ठेवलं मला काही माहित नाही आता.
बैल पोळ्याचा.
तुम्ही बैलपोळ्याचं? <laughs> बैलपोळ्याचं का? आईच्या लाडक्या वासरांना, बहिणीच्या लाडक्या गुरांना आणि मोकाट फिरणाऱ्या अक्क्यांना <laughs> आणि लाडक्या बायकोचे लाडके बैलांना हार्दिक शुभेच्छा.
कालिया ने यही जगह बताई।
ते स्टेटस ठेवलं का? हो हो म्हणतात. <laughs> धन्यवाद धन्यवाद.
मी तसं ओळखलं.
जेवण केलं का? हो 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 दादा, आम्ही जेवण केलं. तुम्ही जेवले का?
मैं अपने जूते पॉलिश करवा लेता
सांगा पटापट लाईक करा.
और जूते ऐसे चमकाना, उसमें चेहरा दिखना चाहिए, ठीक है?
बाई <laughs> बाई लाईव्हला आल्यानंतर लाईक पण करत नाही.
ललिता आत्याला विचारलं. तुम्ही पाहत असते का बिग बॉस मध्ये
काय नाही ना, टीव्ही नाही म्हणतात ना.
मोबाईल मध्ये.
ललिता ताई, ते बाई बाई आहे की नाही, हे ते नवीन नाटक सुरू आहे टीव्हीवर मराठी, त्याच्यातलं आहे हे बाई बाई, जिकडे तिकडे ते सुरू आहे.
क्या खबर है?
जेवण केलं का दाजीनी?
दुकान खतरे में, पुलिस खतरा मतलब चांदेली गली मालूम है?
हो, दाजीनी पण जेवण केलं. दाजीनी पण जेवण केलं, सर्वांनी जेवण केलं.
जी हाँ जी हाँ, वही वही। ठीक है, खतरे की परवाह तुम मत करो, वो हम लोग देख लेंगे। है कौन इन सबके पीछे? किसी को नहीं है पता। लेके जाएगा वहाँ?
हा बोला पटापट.
ठीक है, तो अभी लेके चलो, हम लोग को बहुत जल्दी है।
सर्वजण लाईव्ह करा. थोडासा आवाज कमी कर जा, डोळे लागतील तर बंद कर जा.
सर प्लीज आप दोनों में से कोई एक ही चलिए। वो क्या है ना, वहाँ पे आप दोनों को मेरे साथ कोई देखेगा तो शक हो जाएगा उन्हें।
कालही आवाज मोठा होता आहे आणि लगे झोपून गेले ते सगळेजण. लाईक केलं व माय, ओ my, हो का व माय. पाहणं ललिता ताई, बाया काही बोलतात की नाही तर ती फेमस होऊन जाते, आणि आपण काही चांगले बोला तरी फेमस नाही होत. पुरणपोळी खायला या, पोळ्याची आज. अच्छा अच्छा, हो का दादा, पुरणपोळी खाल्ली की आम्ही.
हा बोला. चला पटापट लाईक करा सर्वजण आणि बोला, जेवण वगैरे झालं का?
शाम को तो यहाँ कोई आता जाता भी नहीं होगा, पता नहीं उसे कभी आना।
हो, काल मोठा होता आणि झोपून गेले मी. आवाज देत जा मग घरातून पाहिलं तुम्ही झोपले होते. चला पटापट लाईक करा ललिताताई. चला, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जुने असाल तर प्लीज ब्लॉग बघा, शॉर्ट बघा, व्हायरल करा, प्लीज सपोर्ट करत राहा, शेअर करत राहा. या आठवड्यामध्ये खूप खूपच खूपच व्ह्यूज कमी आहेत, प्लीज सपोर्ट करत राहा. प्रशांत भाऊ काय म्हणतात? लाईक डन ताई. धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी धाराशिव कंबळ बोलून आहे. अच्छा, <coughs> धाराशिव हे गाव कुठं आहे दादा? आम्ही काही बघितलं नाही ना, ऐकण्यात पण नाही आहे. धाराशिव हे गाव ऐकण्यात पण नाही आहे आमच्या. आज पोया हाय ना व? अहो माय, हो ना व, पोया हाय ना व आज. तुमच्या गावाला पोळा भरतो का? छान. बक्षीस काय असते? पहिल्या जोडीला बक्षीस काय आहे? धाराशिव जिल्हा आहे ताई. हो का? बापरे बाप, छान. हो ताई, अच्छा. चला पटापट बोला. बाई झेरेंगे पाटलाचं. अच्छा, काय ललिता ताई, काय म्हटलं तुम्ही? झेरेंगे पाटलाचं, झेरेंगे काय? काय समजलं नाही ललिता ताई मला, काय म्हणलं तुम्ही, काय बोलत आहे तो? गाव, अच्छा अच्छा, जरांगे पाटलाचं गाव आहे. बरं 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 बरं, हो समजलं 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 ललिता ताई. हो, जरांगे पाटलाचं गाव आहे ते नाही? बरं बरं. आपल्याला काही एवढं माहीत नसते ना हो ताई, ते जरांगे पाटलाचं काही मी काही बघत नसते बाई ते भाषण गिषण, दंगा फसाद, उपवास तापास, सलाईन आणि हे न ते न आमरण उपोषण कुठं बघत बसताय, आपल्याला काही वेळ नाही.
बोला. आपल्याला असते घाई कामावर जायची, हो की नाही? चला बोला पटापट. बाई, कुठं गेले लाईव्ह मधले लोक? <laughs> तुळजापूरला आलेले का ताई कवा? नाही रे बापा दादा, तुळजापूरला नाही आलो आम्ही. तुळजापूरला नाही आलो. तुळजापूरला कधीच आलो नाही आम्ही. निरंजन दादा काय म्हणतात? हाय हाय दादा, हाय. बोला, जेवण वगैरे झालं का? सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला बोला पटापट, पटापट बोला. जास्त वेळ लाईव्ह नाही घेणार आहे मी, का थोड्या वेळच घेणार आहे. पटापट बोला. जेवण झाले आहे का? हो, जेवण झाले आमचे, जेवण झाले. तुमचे जेवण झाले का? बरं बरं. सर्वांचे जेवण झाले आज. आज पोळा होता ना, आज पटापट स्वयंपाक झाला सगळ्यांचा. आज आज खूप लवकर स्वयंपाक झालेला आहे. ललिता ताई, जेवण झाले का तुमचे? हा ललिता ताई, निरंजन दादा विचारत आहे तुमचे जेवण झाले का? बोला. काहीच नाही बरं त्या पोत्यात. चला पटापट बोला सर्वजण. हम्म. <laughs> एक बाई खूपच छान शिव्या देते आणि व्हिडिओ व्हायरल सुद्धा करते. बापा रे, एक बाई शिव्या देते आणि ते व्हायरल करते व्हिडिओ. झाले पण हो का? जेवण झाले, अच्छा. हो का? कोणची बाई आहे हो ताई? ते आहे का चंद्राची कोरीची टिकली लावते ते बाई आहे का ललिता ताई? ते अशी टिकली लावते, चंद्राची कोर असते, चष्मा आहे डोळ्याले, ते आहे का सांगा, मग मी ओळखते.
ललिताताई, ती बाई आहे का? ललिता आतेबाई म्हणतात, एक बाई शिव्या देते, चांगल्या चांगल्या शिव्या देते आणि तिचे व्हिडिओ व्हायरल होतात.
आम्हाला.
बोला. मन मदारी आहे, मदारी आहे म्हणतात, मदारी.
खाली खाली.
हो का? काय माहिती बाई, काही बघितली नाही मी. जाऊ द्या, तुमच्या घरी आली की दाखव जा. अशाच बाया शिव्या देतात, काही बी व्हायरल होऊन जातात. <laughs> चला बोला पटापट सर्वजण. शिवा मावशी, अच्छा आहे का? हो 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 हो. शिवा मावशी, शिंदा मावशी आहे ते, शिंदा मावशी, शिवा मावशी नाही, शिंदा मावशी आहे ते. <laughs> बघितले मी, बघितले बघितले. नाही ती, अच्छा नाही का? मग दुसरी असेल कोणतरी ललिताताई. लय बाया आता हेच काम करतात, काही शिव्या देतात, काही काही म्हणतात, कोणाला काही म्हणतात. जाऊ द्या. आमचा आपला आजचा कॉमेडी व्हिडिओ कसा झाला सांगा बरं. आवडला का तुम्हाला ललिताताई? तुम्हाला आवडला का सांगा. बाकीच्याला आवडो की नाही आवडो. बाई पटापट लाईव्हला या की बाई. Big boss viral short बाई. सवारी साडी नेसते, अच्छा हो का? सहावारी साडी नेसते नाही, बरं बरं. अशीन कोणी बाई. चला पटापट लाईक करा. चला पटापट कमेंट करा. जास्त वेळ लाईव्ह नाही घेणार आहे मी. पटापट बोला सर्वजण.
पाऊस पडत आहे का तुमच्याकडे ललिता ताई? हो. शुभरात्री मॅडम. शुभरात्री, शुभरात्री. जेवण झाले का? हो, आमचे जेवण झाले. तुमचे जेवण झाले का? आमच्या नदीला पूर आला आहे. आमच्या गावात पण खूप पूर आला मागच्या वेळेस, तर मागच्या महिन्यामध्ये तर एक मुलगा वाहून गेला छोटा, तो पण 4 वर्षाचा मुलगा नदीमध्ये पडून. आमच्या गावात सुद्धा खूप पाऊस झाला. सुरूच आहे, 3-4 दिवस झाले पाऊस. नदी नाल्या एक झाले. सोयाबीन खराब झालं, मूग खराब झाले. तुमचा व्हिडिओ खूपच सुंदर आहे. <laughs> धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ललिताताई. चला बोला पटापट. बराबर नाही बोलली का मग मी? छान नाही बोलली का ललिताताई? छान बोलली की नाही सांगा. तसंच बनवते बाई मी काही बी. जास्त येत नाही आपल्याला काही. हाताला लागलं काहीतरी हवा. हा निरंजन भाऊ, ललिताताई म्हणतात कोणची नदी? वैनगंगा. अच्छा, नदीच्या तीरावर माझे गाव आहे. बर बरं, बरोबर आहे. वैनगंगा नदीच्या तीरावर गाव आहे दादाचं. मग तर पूर आलाच असेल बापा. नदीच्या काठी गाव असणे म्हणजे खूप भयानक परिस्थिती. घरच वाहून जाते. चला बोला पटापट. म्हणजे कोणती नदी म्हणतात ताई सांगा. गावाला लागूनच नदी आहे. अच्छा, ललिताताई, दादा म्हणतात गावाला लागूनच नदी आहे. चला बोला पटापट.
झोप येऊ राहिली. बाई, लाईव्हला काही येत नाही. बोला की बाई. <laughs> सावळेश्वर गाव आहे. हिंगणिका नाही, सावळेश्वर गाव. सावळेश्वर गाव आहे. बोला पटापट बोला. चला सर्वजण लाईक करा, पटापट बोला प्लीज, आणि लाईक करत राहा, प्लीज सपोर्ट करत राहा. हिंगणे फुलसावंगी, फुलसावंगी जवळ आहे. अच्छा. चला बोला पटापट. 2006 मध्ये गावात पूर आला होता. बापरे बाप. हो का? गावात पूर आला की खूप गाव वाहूनच जाते गाव. आमच्या गावात पण येत असतो पूर बोला. चला बोला पटापट सर्वजण. हो.
मेरे
<laughs> खोटं बोलू नका, आम्ही तुमच्या येणार नाही.
अपने बारे में कुछ
हा ललिताताई, कोणाला म्हणत आहे तुम्ही खोटं बोलू नका? मी काही खोटं नाही बोलत बरं. अर्धे गाव पुरात गेले होते. अरे निरंजन भाऊ खोटं बोलतात वाटते. ललिताताई, तुम्ही कोणाला म्हणत आहे खोटं बोलू नका? प्लीज सांगा. निरंजन भाऊला. अच्छा. हं. ललिताताई, माझे गाव सावळेश्वर आहे. बर बर, बोला. काय ते भीतीच्या दुकान आहे का ते? झोपले का?
नाही हो, ऐकून नाही.
ऐकू राहिले? कुठं येते बरं? हा ललिताताई, बोला पटापट. सर्वजण बोला. चला पटापट कमेंट करा आता. आजचा आहे पोळा, बैल पोळा आणि पोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता मला झोप येत आहे, तर मी लाईव्ह आपला इथंच थांबवत आहे आणि उद्या मात्र लाईव्हमध्ये नक्की या सर्वजण. स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हमध्ये, Rita production MH 30 Akola. चला तर मग काळजी घ्या स्वतःची, आईवडिलांची, मुलाबाळांची, सर्वांची काळजी घ्या. तुम्ही लोक पटापट कमेंट करत नाही, बोलत नाही, म्हणून मग मला राग आलेला आता. गुड नाईट वहिनी. गुड नाईट, गुड नाईट ताई. चला.
चला तर मग बाय, सी यू. भेटू उद्या लाईव्ह मध्ये. चला तर मग बाय. नाही, अच्छा, हा रिरकी गाव नाही माहीत आपल्याला. चला ललिताताई, जाऊ का? ललिताताई, यायचं का सांगा. कंटाळा येत आहे, झोप येत आहे, डोळे दुखत आहे माझे. चला तर मग बाय.